वर्धा येथील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे स्वागत मोठ्या उत्साहात संपन्न. वर्धा येथील विविध विकास कामाचे भूमिपूजनसाठी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विमानतळावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचे स्वागत केलं. पीएम विश्वकर्मा योजनेच्या शुभारंभासाठी वर्षापूर्वी वर्धा येथे आले असताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व मान्यवरांच्या उपस्थितीत त्यांच्या वर्धा येथे जंगी स्वागत करण्यात आलं. तसेच अमरावती येथील पीएम मित्र पार्कची देखील पायाभरणीचा कार्यक्रम संपन्न झाला. आचार्य चाणक्य कौशल्य विकास योजनेचे शुभारंभ देखील झाले. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला स्पोर्ट्स I योजनेचे शुभारंभ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते संपन्न झाला. महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आल्यानंतर विविध योजनेचे शुभारंभ दिनांक वीस रोजी वार शुक्रवारी संपन्न झाले. यावेळेस महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या फुलगुच्छ देऊन स्वागत केलं. तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, पालकमंत्री, राज्यमंत्री तसेच आमदार, खासदार मोठ्या संख्येत उपस्थित होते. आज वर्धा येथील झालेल्या शुभारंभाच्या प्रसंगी वर्धा येथील लाखो महिलांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. शेतकऱ्यांच्या प्रगतीचा नायक नरेंद्र मोदी, जागतिक बाजारपेठ उपलब्ध करून देण्यात प्राधान्य. मुख्यमंत्री देशातील गरिबी, वंचित तसेच परंपरागत व्यवसाय करणाऱ्या कारागिरांच्या आर्थिक प्रगतीचे साठी पीएम विश्वकर्मा योजनेच्या अत्यंत महत्त्वाच्या योजनेच्या माध्यमातून कारागिरांना उत्पादन केल्याचं वस्तूंना जागतिक बाजारपेठेत मिळवून देण्याचा प्राधान्य राहणार असल्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे म्हणाले. सर्व प्रकारच्या एकत्र सुविधा उपलब्ध होणार. देवेंद्र फडणवीस देशातील सात पीएम मित्रा पार्कपैकी अमरावती येथे होत असलेल्या पार्कच्या माध्यमातून कापसापासून कापडापर्यंत व कापडापासून फॅशनपर्यंत सर्व प्रकारचे एकत्र सुविधा उपलब्ध होणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.